मराठी इंडस्ट्रीमधील लोकप्रिय अभिनेता Shashank Ketkar नेहमीच अनेक सामाजिक राजकीय विषयांवर व्यक्त होत असतो. राज्यात सुरू असणाऱ्या घडामोडींवर शशांक नेहमीच आपले मत परखडपणे मांडताना दिसतो. शशांकने उपस्थित केलेल्या मुद्द्यांची दखल अनेकदा प्रशासनानेही घेतली आहे. अशीच एक शशांकची व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. शशांकने रस्ते आणि त्यांची दुरावस्था, बंद असलेले लाईट्स यावरून थेट सरकारवर प्रश्न उपस्थित केले आहेत. शशांकने व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हटलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. मराठी अभिनेता Shashank Ketkar Honar Soon Mi Hya Gharchi, मुरांबा यांसारख्या मालिकांमधून घराघरांत पोचला. शशांकने साकारलेली श्रीची भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. त्यानंतर शशांकने हे Man Bavare मालिकेत सिद्धार्थ हे पात्र देखील प्रेक्षकांना चांगलेच भावले. त्यानंतर आता शशांक मुरांबा या मालिकेतून अक्षय ह्या पात्रातून प्रेक्षकांचे मनोरंजन करीत आहे. शशांकचे फॅन फॉलोइंग देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे एक जबाबदार नागरिक म्हणून तो नेहमीच देशात सुरू असणाऱ्या घडामोडींवर आपले मत व्यक्त करीत असतो. अशीच एक पोस्ट करत त्याने आता थेट सरकारलाच प्रश्न विचारले आहेत. मढवरच्या एका रस्त्याच्या मधोमध असलेल्या झाडाचा व्हिडिओ शेअर करत Shashank केतकरने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. तसेच याबाबत संतापही व्यक्त केला आहे. शशांकने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. व्हिडिओ शेअर करताना शशांकने कॅप्शनमध्ये लिहिले की देशात डेव्हलपमेंट होत आहे याचा खरंच आनंद आहे, अभिमान आहे, पण या आणि अशा दुर्लक्षित छोट्या छोट्या लाखो गोष्टी आहेत. हे फक्त एक उदाहरण. पाऊस खूप असेल वा नसेल, विजिबिलिटी नीट असेल वा नसेल, आम्ही सामान्य माणसांनी स्वतःचा जीव कसा वाचवायचा? हा भ्रष्टाचार सुद्धा नाहीये, हा फक्त कंटाळा आणि Negligence चलता है ॲटिट्यूड आहे. व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे मी Reflector स्पॉन्सर करायला तयार आहे. हेच Reflector घ्या असा माझा हट्ट नाही, तुम्ही सांगा ते मी स्पॉन्सर करतो, पण काहीतरी करा. आणि BMC आणि सन्माननीय MLA Aslam Shaikh यांना टॅग करत ज्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्यांच्यापर्यंत निरोप तुम्ही पोहोचवाल आणि काम होईल याची खात्री आहे, कारण या शहरातल्या प्रत्येकाची तुम्हाला काळजी आहे याचीही मला खात्री आहे, असे कॅप्शन देत व्हिडिओ देखील शेअर केला आहे.
तर त्याने व्हिडिओमध्ये असे म्हटले आहे की पावसाळ्याचे दिवस येत आहेत, रस्त्यांवरील लाईट्स बंद असतील, धोधो पाऊस पडत असेल आणि आम्हाला रस्त्याच्या मध्यभागी असलेली झाडे दिसलीच नाही तर? मला कल्पना आहे की अनेकांसाठी मी जो हा असा आवाज उठवतो तो हास्यास्पद वाटेल, पण प्रत्येकाला मनातून कुठेतरी पटत देखील असेल. ही अशी परिस्थिती आपल्याला मुंबईत, महाराष्ट्रात, भारतात अगदी प्रत्येक स्तरावर दिसत असेल. डेव्हलपमेंट खूप होत आहे हे मान्य आहे, पण हा काय भ्रष्टाचार सुद्धा नाही, हा फक्त निष्काळजीपणा आहे. मड आयलँडचा हा रस्ता अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर करण्यात आला आहे. हा रस्ता करताना काही झाडे तोडली, पण ही दोन झाडे का ठेवण्यात आली आहेत हे कोडं मला सुटलेलं नाही. जपानमध्ये झाडे मुळापासून तोडून पुन्हा दुसऱ्या ठिकाणी लावण्याची पद्धत आहे. ही अपेक्षाच नाही आणि झाडे तोडून तुम्ही रस्ता करा या मताचंही मी नाही. पण आता तुम्ही रस्ता केलाच आहात, मग ही दोन झाडे का ठेवली आहेत? म्हणजे ही झाडे रस्त्याची शोभा वाढवतायत की दुभाजकाचं काम करत आहे हेच मला कळत नाही. जमलं तर रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना Reflector लावा आणि ते ऑनलाईन मिळतात. त्याची लिंक हवी असेल तर मी देतो. त्याचे बजेट अजून निघालेले नसेल किंवा त्याचं कंत्राट अजून कोणाला दिलं नसेल तर ते मला द्या. Shashank Ketkar याच्याकडून असं लिहिलेलं असे दोन Reflector तरी झाडाला लावा, म्हणजे आमच्या गाड्यांचे Reflector त्यावर पडतील आणि आम्हाला ती झाडे दिसतील, असे Shashank Ketkar यांनी सांगितले. आम्हाला मरायची इच्छा नाही, तुम्हाला आमची काळजी नसली तरी आम्हाला आमची काळजी आहे, त्यामुळे दोन Reflector मागवा, ते या झाडांना लावा किंवा या झाडांचं काहीतरी करा, कारण ही झाडे रस्त्याच्या मध्येही नाहीत किंवा बाजूलाही नाहीत किंवा त्यांना कुठलेही Reflector सुद्धा नाहीत, असं Shashank Ketkar यांनी सांगितले आहे. आता Shashank केतकरने मांडलेले ही भूमिकेसाठी तुम्ही सहमत आहात का? आणि प्रशासनाच्या बेजबाबदारपणावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.